मैं कह रहा हूँ मैडम, वो मेरे को लिख के तो दो ना कि इतने दिन के पैसे देने का है तब आपको टी सी मिलेंगे, ऐसा कुछ।
लिख के क्यों देंगे कि आपके कितने दिन हुआ? आप जब से है वो तो क्लियर है, इतने दिन से बच्चे स्कूल में है वो क्लियर है, आपको लिख के देंगे।
नहीं नहीं आ, नहीं नहीं कोरोना था तो हमारे लड़के तो स्कूल में आए नहीं ना एक्चुअली।
कौन सा बच्चा स्कूल में जा रहा है अभी? सारे स्कूल बंद है।
नहीं जा हाँ तो है एक्चुअली कैसा है कि अब स्कूल आए नहीं तो हम फीस देंगे कैसे, मेन बात वो है ना। बच्चा आ रहा ही नहीं अपने स्कूल में, पढ़ाई कर रहा ही नहीं।
फीस तो सभी दे रहे हैं।
तो सभी दे तो सभी पैसे वाले होंगे ना, मैं नहीं दूँ पैसे वाला एक्चुअली।
नहीं, ऐसा नहीं है, ऐसा नहीं है कि पैसे वाले देंगे, जो पैसे वाले नहीं है वो नहीं देंगे।
अभी मेरे पास पैसे नहीं तो आप टीसी नहीं देंगे क्या, ऐसा कुछ है क्या?
टीसी तो, तो उसको देंगे जो क्लियर करेगा फीस।
हाँ तो वही वही बोले ना, अब मैं अभी पैसे आपको नहीं दूंगा सपोज, तो आप टीसी नहीं देंगे क्या?
कैसे हम कैसे देंगे? हम भी तो हाथ बंधे हैं हमारे,
नहीं, वही मैं वही आपसे मैं पूछना चाहता हूँ आपसे कि आप नहीं क्या, जैसा इन्होंने बोला कि मेरे मेरे सब कुछ भी नहीं, मैडम से बात करो, नहीं क्या, तो आप भी बोले मैं पैसे नहीं भर पाए तो आप टीसी नहीं देंगे, ऐसा वही बोलो।
हमारे हाथ बंधे हैं। मैं वही बोल रही हूँ, हम तो उसी हिसाब से चलेंगे जैसा हमारा सिस्टम चलता है।
हाँ हाँ,
हम सिस्टम के हम सिस्टम के बाहर निकल के कुछ नहीं कर सकते।
नहीं वो बात सही है। आप हम हम पैसे देते थे आपको, लेकिन हमारी लड़की आई नहीं आपके स्कूल में, और एक्चुअली गवर्नमेंट बोल रही है कि पैसे अभी तो देना नहीं है।
ऐसा कोई गवर्नमेंट नहीं बोला है, ये पेरेंट्स अपना बना बैठे हैं।
अभी लॉक एक बताइए, अब लॉकडाउन है कोरोना की वजह से सभी का काम बंद है।
कोई काम बंद नहीं है, हमारा तो एग्जाम चालू चालू कर हो रहा है, हमारा सिस्टम चल, चल रहा है क्लास।
नहीं नहीं तुम्हारा तो, तो वो तो तुम्हारा आपको पेमेंट मिल रहा है, आपका काम चालू है, हमारा तो दुकानदारी बंद है ना।
एक मिनट, एक।
मी महालिंग कंठाळे, राजुरा विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष आणि त्याच पद्धतीने आमचे सुरेशजी कांबळे, कोरपणा तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी जे विषय आहे तो महत्त्वाचा. मागील दोन दिवसापासून माणिकगड सिमेंट स्कूलच्या वतीने गडचांदूरमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना व पालकांना छेडण्यात येत आहे. त्यांचा छळ असा आहे की या ठिकाणी मला एक अर्ज आलेला आहे. बंडू सज्जनजी वैरागडे यांची मुलगी सातव्या वर्गात शिकत होती. मागील पाच महिन्यापासून पूर्ण शाळा बंद आहे आणि त्या शाळा बंद असताना सुद्धा जेव्हा यांना त्या शाळेमध्ये न ठेवता त्यांच्या मुलांना तो खर्च झेपत नसल्यामुळे दुसऱ्या शाळेमध्ये टाकण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि तिथे जेव्हा ते टीसी आणायला गेले त्यावेळेला या माणिकगड शाळेच्या अध्यक्ष जे हेडमास्टर आहेत, प्रिन्सिपल आहेत, त्यांनी सांगितलं की आठ हजार आठशे दहा रुपये फी ही भरल्याशिवाय तुम्हाला टी सी मिळणार नाही. अशा पद्धतीनं त्यांनी एक सांगितलं. बघा तुम्ही, एक कोरोनाचा पिरियड चाललेला आहे. ज्या वर्करनी माणिकगड कंपनीमध्ये वर्षानुवर्ष कामं केली त्यांना या माणिकगड कंपनीनं या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये खरोखरच पगार दिला का? ज्या वर्करनी तुम्हाला पोसलं, तुमची कंपनी चालवली, त्यांना तुम्ही तीन महिन्याचा पगार देऊ शकले नाही आणि त्याच वर्करचे किंवा त्याच गडचांदूरवाशांचे विद्यार्थी तुमच्याकडे जर शिकत असतील आणि त्यांना तुम्ही या कोरोना कालावधीत कोविड प्रमाणामध्ये सुद्धा जर अशा पद्धतीने नाहक त्रास जर देत असाल, हा अमान्य आहे.
आज मानेगड सिमेंट कंपनी असो, अंबुजा कंपनी असो, अल्ट्राटेक असो, होली फॅमिली असो की च्या व्यतिरिक्त राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या कोणत्या इंग्रजी शाळा आहेत, ज्या प्रायव्हेट शाळा आहेत, ज्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना बळजबरीने फीस घेण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी सांगतोय, त्यांना चेतावणी आहे की तात्काळ त्या सर्वांची फीस माफच झाली पाहिजे. या अंतर्गत जर मला कोणत्या सूचना मिळाल्या आणि त्यांनी माझ्याकडे जर संपर्क साधला तर आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.